Sanej Ayurvedic food supplement and medicine. अत्याचार करणाऱ्यांचे गुप्तांग कापले पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवार. देशामध्ये तसेच महाराष्ट्रात घडलेल्या महिलांच्या अत्याचाराच्या घटनांवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आक्रमक भूमिका दाखवली आहे. दरम्यान बोलताना ते म्हणाले, राज्यात झालेल्या जेव्हा आरोपी आमच्या माता, बहिणी आणि मुलींवर हात ठेवतात, अशा लोकांचे माझ्या मते त्यांचे गुप्तांग काढले पाहिजे. महिलांवर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना नपुसंक बनवायला हवे, असे मत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवार दिनांक 24 रोजी व्यक्त केले. महायुती सरकार एकाही आरोपीला सोडणार नाही. राज्यातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे सरकार एकाही आरोपीला सोडणार नाही, असंही पवार म्हणाले. अशा प्रकरणांमध्ये कठोर शिक्षेची तरतूद करणारे विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. पुढे बोलताना ते म्हणाले, जेव्हा आरोपी आमच्या माता, बहिणी आणि मुलींवर हात ठेवतात त्यांना तेव्हा दोनदा विचारही करता येणार नाही अशी शिक्षा द्यायला हवी. माझ्या मते त्यांचे गुप्तांग काढले पाहिजे. काही लोक इतके गलिच्छ आहेत की त्यांनी हे पाऊल उचलणं आवश्यक आहे. बदलापूरमध्ये दोन मुलांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात राज्यात प्रचंड संताप आणि निदर्शने सुरू आहेत. महिला आणि मुलांचे संरक्षण करण्यात सरकार अपयशी ठरल्याची टीका विरोधकांनी केली.
अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच. हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.